गावाच पुरेपूर अंधारात हे बाया दोन किलोमीटर अंतरावर पाणी आणायला लागल्यात गाव अंधारात एक महिना आला पुरवासराला पाणी नाही नदी आणत आहे शिक्षण आहेत विद्यार्थी आहेत वृद्ध लोक आहेत त्यांचे फार हाल होत आहेत अनाराने गोरगरीब आहेत काय करा आता कोणीच गावावर लक्ष देत नाही त्याच्यामुळे या गावला अडचण या गावचं सर्व बिल पुरेपूर भरत आहेत लोक तरी पण या गावले फार पाण्याची अडचण आहे तरी मेहरबान साहेबांनी आम्हाला कृपा करून योग्य ते डिप्या देऊन आमची लाईन सुरळीत चालावी व शिक्षणाच्या आमच्या लेकराच्या काही अडचणी असतील त्या पण दूर होतील आणि आमचे लेकर पुढे कशी तरी जातील याची शासनाने दक्षता घ्यावी गावाला डिप्याच नाही साहेब डिप्या येईन तर आमच्या गावाला डिप्या शासन दे येणं त्यामुळे गाव पुरेपूर अंधारात हे बाया दोन किलोमीटर अंतरावरून पाणी आणायला लागल्यात आम्ही जनावरं कसे पण धरून सोडून डोक पाणी त्या नदीहून आणून ढोराने पाजा लागलो याची शासनाला अशी काळजी वाटून आमच्या धोरावासराची काळजी घेऊन योग्य ती कारवाई करून आमच्या गावाला डिप्या द्यावी लाईन नाही गावामध्ये गावाची लाईन म्हणून आलाय की पाय ते फक्त जात आहे दुसरं काही करू शकत नाही तो लाईनवर जाते फॉल्ट निघत नाही म्हणते बस गाव अंधाराच एक महिना आला गावात लाईन नाही काय नाही लोक दोन किलोमीटरहून पाणी आणत आहेत ढोरावासराला पाणी नाही नदीहून आणत आहेत गावात शिक्षणाची खूप पंचायत आहे आणि लोक मोबाईल मोबाईलमध्ये चार्जिंग नाही कोणती न्यूज येत नाही काय नाही काय नाही तुमच्या आठ दिवसापासून अंधारात म्हणतात म्हणता कशामुळे काय झालं जे अंधारात ते गाव तुमचं इंजिनियर साहेब पाहत नाहीत लाईनमॅन तर पाहतच नाही पण पाहत एकच डीपी आहे आणि तिच्यावर लोड येत आहे बंद्या गावाचा म्हणून ती जळत आहे दोनदा तीनदा जळत आहे साहेब तरी ते साहेब बिंकट आहे वरून पण दुसरी गावामध्ये आता तू आय टी आयचं शिक्षण घेतोय नेमकं अंधारात कसं काय तू शिक्षण घेतो काय आलंय तुला अभ्यास करताना काय अडचण होती तुला अंधारात दिवा दिवा लावून करायची नाही सकाळी दिवसभर रात्रशा तर काय अभ्यास होतच नाही रात्रशा अभ्यास दिसतच नाही दिवा बिन दिवा आता काय रोकेल नाही गावामध्ये ना आलो आम्ही आमच्या गावात पाणी नाही ऊन तप्पा आलं लाईन नाही डीपी नाही एका डीपीवर लोड व्हायला लेकराचे शिक्षण दळण नाही तर तिथं किती दिवस तुम्हाला ही तर महिना झाले लेकर गर्मीत लढाला आले तर लेकर झोपी नत लेकराचे शिक्षण येत दळण नाही तर पिठून आहेत आम्हाला गावात तर लाईन नाही मग दळण गिळण कुठून आणायला तुम्ही अपर गावना आणलो ना नाही हे त्याच्यामुळे आणि लाईन नाही लहान लाईन नसल्यामुळं लहान मुलांना डास चावण्यामुळं जर आजार होत आहेत डेंग्यू सारखे आजार होत आहेत विद्यार्थी आहेत वृद्ध लोक आहेत ज्यांचे फार हाल होत आहेत ह्याच्यामुळे आज आम्ही निवेदन दिलेलं आहे की उद्या सकाळी दहा वाजता आम्ही सब स्टेशन गोरेगाव येथे महिलांचे आंदोलन होणार आहे घ जे भांडे वगैरे आहेत रिकामे हे घेऊन आम्ही आंदोलन करणार आहोत आणि संबंधित जे कॉन्ट्रॅक्टर आहेत संबंधित इंजिनियर आहेत या सर्वावर कारवाई करण्यात यावी आम्हाला शंभरचं ट्रान्सफॉर्मर देण्यात यावं आणि योग्य ती निगा करण्यात यावी आमच्या गावामध्ये नव्याण्णव टक्के वसुली आहे साहेब गावठांच्या शेतक जे आहेत नागरिक आहेत किंवा ग्राहक आहेत अशी शंभर टक्के वसुली आहे है आमच्या गावात नव्याण्णव टक्के वसुली आहे जर एवढं चांगलं वसुली असतानाही आम्हाला हेतू पुरस्कार जात आहे सहा दिवसापासून गावात लाईट नाही मग पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असेल नेमकं पाणी कुठून आणतात का तुम्ही सहा सा दिवसापासून जे लाईट नसल्यामुळे गंभीर प्रश्न बनलेला आहे गावामध्ये काही विहीर नाही कारण की आमच्या गावामध्ये ना विहीर नाही आहे ट्यूबवेल आहे लाईन नसल्यामुळे बंद आहेत आणि आम्हाला इथून दीड किलोमीटर नदीवर जनावर न्यायचं काम पडायला पाणी पाजायला आणि गावामध्ये शेतामध्ये जे विहिरी आहेत ते बैलगाडीने पाणी आणायचं काम पडायला त्याच्यामुळे काही जीवित धोका निर्माण होण्याची शक्यता झालेली आहे की विहिरीमध्ये पडून वगैरे किंवा बैलगाडीमुळे लाईन नाही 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 पाणी डक्रून जळाच उन्हाळाल्या डीपी एक हेच्यावर लोड यायला मग करावं काय शिक्षणाचा प्रॉब्लेम येकड तर सर आले तर वाचून मग असे गती व्हायला आली गावात लग्न तर लग्नावाल्याचं दहा किलोमीटर पाणी आणलं येतं करावं का डायलमी लावून कशा लावून पाणी यायला ला आलं गाव आम्हाला पाणी नाही लग्न करायच्या निमतान यायला आलं आले गोरगरी आहे काय करा तसाची येळ आली बोले लेकरं बाळं आमच्या अंधारात येतं हो शिक्षणाची अडचण आहे सगळीच अडचणी आम्हाला आता आम्हाला पिया पाणी नाही डायनिमे लावा लागलो आम्ही गावात कोणीच गावाला लक्ष देत नाही येत नाहीत गावात लाईन म्हणाला की लाईन पाहत नाही काहीच नाही आमच्या गावाले अंधारा ढोरं वासरं सगळं आमच्या अंधारात येतं फुटलाले हाय तशा महिन्याला महिन्याले